ए, माझं मूल किती मोठं झालं. हा बघू नाही, माझ्या मुलाला चांगलं आयुष्य दे, चांगलं लांबडं आयुष्य दे ग मुलाचं माझ्या.
आय, मी कधी जन्मलो होतो ग?
हा बोल. अं, वर्ष संपलं आज आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी दिवस उगवायला तू जन्मला होतास.
हम्म.
खा खायला काय करू?
अं, खायला फळ कर की.
हा, करते. किती वर्षाचा झालास आज? तेरा.
हम्म, तेरा हा.
तेरा वर्ष पूर्ण झालं बघ तुला. बाई, पोरं माझी कवा मोठी झाली कळलं बी नाही. चिरलास का मुला कांदा?
चिरला की.
संगी माझी तर कामाला तर काम तरी करते, हे ज्या काय कामाचंच नाही. नुसतं बघाल तेव्हा ती पत्रावळी घ्यायचं आणि बसायचं. असू दे, आज तुझा वाढदिवस आहे, काय बोलत नाही तुला. आवर मुला ते विचार पाट पाट पाट. अरे वाच तरी, काय ते पुस्तक घेऊन बसलायस?
वाचायली की.
फव खायचंय म्हण फव याला. संगे शिकून घे बाई, ह्याला फव करून खाल घालत जा. माझ्या माघारी तूच आहेस त्याला. काय मुला,
बरोबर.
आम्ही काय आयुष्याला पुरले तुमच्या? मुला जा पिलटान जात ना जा, आणि पाणी बी घे घालसात.
जाते.
ए जा, ये लवकर, झाल्यात बघ.
हा, आलो आलो. आया, लय भारी झालं तुझं फळ.
चांगलं झाल्यात खा मला मला येत नाही ते, पण असू दे, कुठं रोज रोज बनवत्या.
होय. कधी कधी करत जा की फळ.
लय खायचं नसतंय, कालवण भाकरी चांगला असतंय शरीराला. हे कवा कवा ठीक आहे. हा मुला आवर, खा पाट पाट पाट, हे सगळं आत नेऊन ठेव. ए, ती आणि डबा बी. हा खा पाट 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 पाट, उगाच किचवत बसू नकोस. आणि तुझ्या मित्राशनी ती चॉकलेट दी आज, हा वाढदिवस आहे म्हणून सांग.
हम्म.
हा देवाच्या जाताना पाया पडून जा. ते दोन रुपये फळीवर ठेवल्यात बा, ते घेऊन जा. हा आवर मुला, खा पाट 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 पाट.
हा.
कवा खाल्लं कवा नाही कळलं नाही पाहिजे. हा बघा जावा बाकीचे पोरं कशी खाते ते, आमचे ते बसते ते किचबत. खावा झालं ना चांगलं?
हम्म.
खावा अजून कढई भरायत.
आय, जातो शाळेला.
चालला सा केस सरळ कर संगे, नीट जायचं नीट घरला यायचं.
होय. होय आय.
जा जा उन्हाच्या आधी पाट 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 पाट, लवकर या रे.
हा.